निपुण भारत अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम 2025 अध्ययन क्षमता पडताळणी 3 5 एप्रिल 2025 चाचणी नमुना आपण पाहणार आहोत. वर्ग 3 ते 5, विषय मराठी, दिनांक 6/4/2025. अध्ययन स्तर 1, वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहू शकत नाही. अध्ययन स्तर 2, वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहितो. अ, आ, ॲ, ऑ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा अशा प्रकारे क्ष ते ज्ञपर्यंत. अध्ययन स्तर 3, सोपे शब्द पाहून लिहितो. कप, पथ, मगर, कमल, लव, सडक, नवस, मलम, मदन, कल, रथ, वर, सण, जवस, दर. अध्ययन स्तर 4, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे ध्वनीचा उच्चार ऐकून अक्षरे लिहितो. सर्व अक्षरांचे श्रुतलेखन. उदाहरणार्थ क, ख, ग, घ, य, च, छ, ज, झ, ट, ठ. अध्ययन स्तर 5, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील काही अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो. माया, भाषा, सण, मध, रथ, दोरा, वाटी, गरज, मगर, दादा, तळे, मासे. अध्ययन स्तर 6, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो. मधमाशी, कणीस, उजळणी, आमची, शारीरिक, कठीण, गुरुवार, गुणाकार, देवपूजा, एकूण, गीतकार, गतिशील. अध्ययन स्तर 7, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे स्वरचिन्हयुक्त व जोडाक्षरयुक्त शब्द लिहितो. आत्या, राज्य, उड्या, तिसऱ्या, त्याग, तुझ्या, अशक्य, धान्य, शून्य, जोड्या, व्यायाम. अध्ययन स्तर 8, 2 ते 3 शब्दांची व सोप्या जोडाक्षरांची 1 ते 2 सोपी वाक्य पाहून लिहितो. सुनीता चित्र काढते. रमेश माझा मित्र आहे. रमेशने स्वच्छ गणवेश घातला. संदेश पेटी वाजवतो. अध्ययन स्तर 9, 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेली 2 ते 3 वाक्य आकलनासह पाहून लिहितो. तळे सुंदर आहे. तळ्यात बगळा उभा आहे. तळ्यात मासे पोहत आहेत. हा संच 1 आहे. आता संच दुसरा. बाबा आंबा खातात.
सई पपई खाते, दादा अननस खातो. अध्ययन स्तर 10. 2 ते 3 शब्दांची 1 ते 2 सोपी वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. संच 1, सायकल चालव. भात छान झाला. संच 2, मला पापड हवा. झाडाचा पाला काढा. अध्ययन स्तर 11. 2 ते 3 शब्द व जोडाक्षरयुक्त 1 ते 2 वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. संच 1, वैभवचे अक्षर सुंदर आहे. सैनिक देशाचे रक्षण करतो. संच 2, आज फेब्रुवारी उजाडला. बंटीला खूप दुःख झाले. अध्ययन स्तर 12. 2 ते 3 सोप्या शब्दांची 2-3 सोपी वाक्य ऐकून गतीने लिहितो. संच 1, बाबा मला क्षमा करा. 12चा पाढा पाठ करा. राम कसा जागा झाला? संच 2, कमवा आणि शिकवा. शिवराम नाम वाच. विजया दिवा आण. अध्ययन स्तर 13. 2 ते 3 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त विरामचिन्हासह व आकलनासह 3 ते 4 वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. संच 1, मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. आज शाळेत बक्षीस समारंभ होता. संच 2, वाऱ्याने झाडाची फांदी हलू लागली. खिडकीत बसलेली मनोली फांदीकडे बघू लागली. वारा अंगावर झेलू लागली. अध्ययन स्तर 14. श्रुतलेखनाकरिता 4-5 शब्दांची 1 ते 2 वाक्य योग्य गतीने लिहितो. संच 1, मेंढीच्या अंगावर लोकर असते. लोकरीपासून धागा काढतात. पाहुणे आल्यावर आईने परातीत पीठ मळले. पोळपाटावर चपाती लाटली. अध्ययन स्तर 15. 4-5 सोपी जोडाक्षरे यांनी युक्त एक वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह ऐकून गतीने लिहितो. संच 1, माकडे आणि खारी हे वृक्षवासी प्राणी आहेत. प्रत्येक प्रकारच्या सजीवांच्या गरजा वेगवेगळ्या असतात. अध्ययन स्तर 16. 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त 2 ते 3 वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. संच 1, रामू नावाचा एक शेतकरी होता. तो शेतात खूप कष्ट करत असे. त्यामुळे त्याच्या शेतात भरपूर पीक येत. एका जंगलात एक सांबर राहत होते. एकदा ते पाणी पिण्यासाठी तळ्यावर गेले. पाणी प्यायले.
आता आपण अध्ययन स्तर 17 पाहू. 6-8 शब्दांची 4 ते 5 वाक्य ऐकून लिहितो. संच 1. पोपट अनेक प्रकारचे असतात. आपल्या परिसरात आढळणारा पोपट हिरव्या रंगाचा असतो. त्याची चोच लाल चुटूक असते. त्याच्या गळ्याभोवती काळा पट्टा असतो. संच 2. कुत्रा पाळीव प्राणी आहे. तो घराची, शेताची राखण करतो. याशिवाय तो अनेक प्रकारे आपल्याला मदत करतो. कुत्र्याला त्रास देऊ नये. अध्ययन स्तर 18. श्रुतलेखनकरिता 6-8 शब्द व जोडाक्षरे यांनी युक्त 4 ते 5 वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह लिहितो. संच 1. बाळू फार आळशी मुलगा होता. त्याला तोंड धुण्याचा कंटाळा आला. त्याला आंघोळीचा कंटाळा. त्याला कपडे बदलायचा कंटाळा. एकदा बाळू शाळेत निघाला तेव्हा त्याची आई म्हणाली, बाळू जरा थांब, या आरशात बघ.